सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मालवणच्या रोझरी इंग्लिश स्कूलच्या शिक्षिका सौ स्वाती संदीप हळदणकर. सौ स्वाती ह्या रोझरी इंग्लिश स्कूल मालवण ह्या शाळेत दोन हजार आठ साली रुजू झाल्या. मराठी आणि हिंदी विषयांच्या शिक्षिका सौ स्वाती हळदणकर संपूर्ण शालेय शिक्षण जाणीवेतील एक संस्था असलेल्या रोझरी इंग्लिश स्कूलमध्ये आता जवळपास दोन दशकं अत्यंत समरसतेने कार्यरत आहेत. सौ स्वाती ह्या पूर्वाश्रमीच्या कुमारी स्वाती चंद्रकांत रेवंडकर. वायरी भूतनाथ येथील घराजवळील टिकम शाळेत त्यांना प्राथमिक शालेय वयात आपलं मालवण, त्याची महती आणि साक्षात किल्ले सिंधुदुर्गची स्फूर्ती अशा त्रिशक्ती तत्वांचा नकळत परिचय झाला, ज्याचा उपयोग रोझरी इंग्लिश स्कूल संस्थेतील त्यांच्या शिक्षिका म्हणून सर्वांगीण वर्धनासाठी महत्त्वाचा ठरला. शैक्षणिक देवी स्वाती, नक्षत्राची ऋतू अनुभूती सुद्धा स्वाती. आता रोझरी इंग्लिश स्कूलमधील शालेय शैक्षणिक उपासनेतील अर्थात रोझरीच्या जपमाळेतील एक उल्लेखनीय नाव म्हणजे सौ स्वाती हळदणकर उर्फ स्वाती टीचर. चला तर आज नारी रूपेण संस्थिता दोन हजार पंचवीस पर्व तिसरे या मालिकेच्या आपल्या सहाव्या भागात अर्थात आपल्या विशेष मुलाखत मालिकेच्या वर्गात सौ स्वाती हळदणकर यांनाच विचारूया, May I come in Swati teacher?
नमस्कार. नारी रूपेण संस्थिता दोन हजार पंचवीस पर्व तिसरे आपली मुलाखत मालिका सुरू आहे आणि आजच्या भागात आपण भेटणार आहोत मालवणच्या शिक्षिका सौ स्वाती हळदणकर. स्वाती हळदणकर यांच्याशी बोलताना आपण त्यांच्या विविध पैलूंवर किंवा त्यांचे विविध अनुभव जाणून घेणारच आहोत. प्रथम त्यांचं स्वागत करूया. स्वातीजी, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
स्वातीजी, Aapli Sindhunagari News चॅनलसाठी तुम्ही Aapli Sindhunagari News चॅनलच्या उद्घाटनाच्या ह्या प्रमुख सूत्रसंचालक होतात, त्यामुळे त्या आठवणी आज पुन्हा आपल्या जाग्या झाल्यात आणि नारी रूपेण संस्थिताच्या यंदाच्या पर्वात दोन हजार पंचवीसच्या पर्वात की जे प्रसन्नता पर्व असं आपण त्याला थोडंसं एक बघितलेलं आहे, त्या दृष्टीने बघतोय. म्हणजे अशी काही थीम नाही आहे आपली, पण ते प्रसन्नता पर्वाचीच आपण जेव्हा चर्चा करतो तेव्हा तुमचं नाव डोळ्यापुढे येतं आणि त्यावेळी तुमच्यातली प्रसन्नता ती जी बालपणापासून जी आहे, जी मालवणमधल्या सर्वांनी बघितली आहे तुम्हाला लहानाचं मोठं होतं असताना, आणि आता तुम्ही अनेक विद्यार्थी जण जनांना बघतात किंवा विद्यार्थ्यांना बघताय की जे लहानाचे मोठे होत आहेत, तुमचं बालपण कुठे आणि कसं गेलं ते सांगा.
माझं बालपण मालवणमध्येच गेलं. मालवणमध्येच एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये माझं बालपण गेलं. माझं माहेर वायरीला आणि वायरीमध्येच माझं संपूर्ण बालपण गेलं. वायरीमध्येच असणाऱ्या प्राथमिक शाळेमध्ये माझं शिक्षण झालं.
वायरी टिकम शाळा या ठिकाणी पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण, पाचवी ते सातवीपर्यंतचं माझं शिक्षण वायरी भूतना शाळा, आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण रेकोबा हायस्कूल आणि अकरावी बारावीपर्यंतचं शिक्षण हे भंडारी हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण सका पाटील कॉलेजमध्ये झालं आणि त्यानंतर एम एसाठी मी ॲडमिशन घेतलं कणकवली कॉलेजला. एम ए करत असताना एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी बी एडची सी ई टी दिली आणि बी एडची सी ई टी पास झाल्यानंतर मला मुंबईला ॲडमिशन मिळालं बी एडसाठी आणि मग मी बी एड पूर्ण केलं.
आता जेव्हा तुम्ही तुमचा प्रवास सांगताय तर टिकम शाळा, रेकोबा हायस्कूल, भंडारी हायस्कूल आणि सका पाटील सिंधुदुर्ग कॉलेज, ह्या सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे खूप मातीशी घराशी आसपास जोडताना तुमचं बालपण तुमच्या आत्या या भंडारी हायस्कूलमध्ये शिक्षिका साटेलकरबाई आणि एक विद्यार्थीप्रिय शिक्षिका म्हणून, आणि ते बालपण तुमचं त्यांच्यासोबत बहुतेक वेळा तुम्हाला बघितलं जायचं की तुम्ही त्यांच्यासोबत असायचात, मग आत्यांचा प्रभाव कसा होता तो सांगा.
पहिली गोष्ट म्हणजे माझी आत्या भंडारी हायस्कूलला एकोणीसशे पंच्याऐंशी साली ला झाली लागली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली माझा जन्म झाला आणि बऱ्याचदा तिच्या तोंडून असं यायचं की ज्या दिवशी तुझा जन्म झाला त्या दिवशी मी डी एडचे डी एडचा शेवटचा पेपर दिला आणि मे महिन्यामध्ये पेपर झाल्यानंतर जूनमध्ये मला मुख्याध्यापकांनी, त्यावेळच्या मुख्याध्यापकांनी अगदी बोलावून घेऊन शिक्षिका म्हणून रुजू झाले मी. आणि माझ्या मु माझ्यासाठी त्यामुळे तू ही खूप पायगुणाची आहेस असं बऱ्याचदा मी ऐकायचे. एवढंच नाही तर जणू काही मी आत्याची धेडी म्हणून आत्याबरोबर आत्याच्या सासरी गेले. त्यानंतर तिथलं वातावरण असं होतं की आत्याच्या दोन्ही जावा ह्या शिक्षिका होत्या आणि एकंदरीतच ह्या शैक्षणिक पेशाशी माझं नातं जोडलं गेल्यासारखं झालं. आणि म्हणूनच जेव्हा बी एडला मला ॲडमिशन मिळालं त्यावेळेला मी अगदी आनंदाने बी एडला बी एड करण्यासाठी मुंबईला गेले. आणि मुंबईला गेल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागांमध्ये किंवा जेव्हा आपण पाठ द्यायला जातो बी एडचे त्यावेळेला ती सगळी शैक्षणिक जे संस्कृती आहे किंवा शाळांमध्ये जाऊन शिकवण्याचा प्रसंग आला त्यावेळेला असं वाटू लागलं की खरोखरच एक क्षेत्र खूप छान आहे, इथे आपण आपलं करिअर घडवू शकतो, मुलांना घडवू शकतो, ज्ञानदानासारखं पवित्र कार्य आपल्या हातून होऊ शकतं. आणि त्यानंतर लगेचच बी एडचा रिझल्ट लागला, मी मालवणमध्ये परत आले आणि मालवणमध्ये परत आल्यानंतर रिझल्टचा कागद माझ्या हातात येईपर्यंत म्हणजे प्रमाणपत्र माझ्या हातात येऊन पोहोचायच्या अगोदरच मी रोझरी इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षिका म्हणून रुजू झाले.
तर हा प्रसंग सांगला तेव्हा तुम्ही ज्ञानदान की ज्ञानदानाच्या भरपूरशी तुमच्या आजूबाजूलाच तसं लहान बालपणापासून शिक्षक शिक्षकी पेशाचं तत्त्व, त्यांचं वातावरण होतं, ज्याच्यामुळे बी एड खरं खरं तर खूपदा चांगलं शिकवता येत असतं काही जणांना, पण बी एडची तंत्रशुद्धता किंवा काही ह्या गोष्ट कल्पना नसतात. अशा तो छान तुम्ही प्रसंग सांगितला जाता. या दरम्यान तुम्ही रोझरी इंग्लिशला लागलात. रोझरी इंग्लिश स्कूलला जेव्हा मालवणचं प्रतितयश शाळा की त्यामधून अनेक मुलं आज आपण बघतो रोजरीची आहेत, मालवणच्या अनेक मुलांपैकी आहेत, तेव्हा रोजरीची मुलंसुद्धा आवर्जून आपण बघतो की विविध क्षेत्रामध्ये चमकत असतात. जेव्हा सडनली आपण लागता एक कॉन्व्हेंट स्कूल, सगळं आजूबाजूचं वातावरण, कारण तोपर्यंत आपण बहुतांश कॉन्व्हेंट त्यावेळेचा जर विचार करता की आपल्याकडे झालेलं तेव्हा रोजरीला येऊनसुद्धा पंधरा दहा पंधरा वर्ष तेव्हा तुम्ही आला तेव्हा झालेली होती, पण आपण लहानपणी बघितलेली मुलं जी मुंबईहून येणारी कॉन्व्हेंट स्कूलला शिकतात वगैरे, अशा स्कूलमध्ये आता तुम्ही टीचर होतात की थेट तुमच्या जे पहिलंच काय म्हणूया काम जे आपण म्हण म्हणतो, मग तो प्रसंग कसा होता? पहिला दिवस रोजरीचा आठवतोय का?
खरं तर रोजरीचा माझा पहिला दिवस असा होता की रिझल्ट लागल्यानंतर जवळपास साधारणपणे ऑगस्टमध्ये वगैरे, ऑगस्टच्या दरम्यान रिझल्ट लागला आणि पदवी हातात येण्या अगोदरच माझ्या एक परिचित आमच्या एक परिचित बाई होत्या, त्या मला म्हणायला लागल्या की चल तू आता बी एड केलं आहेस तर माझी त्या सिस्टरांशी ओळख आहे, तर मी तुला त्या शाळेमध्ये घेऊन जाते, व्हॅकन्सी असेल तर बघूया आपण काय होतं आहे का. आणि मी तिच्यासोबत पहिल्यांदाच त्या शाळेच्या गेटमधून आतमध्ये गेले. त्यापूर्वी रोझरी शाळा किंवा त्या शाळेचा परिसर ह्याविषयी मला कुठल्याही प्रकारे माहिती नव्हती. शाळेमध्ये गेल्यानंतरसुद्धा तेथील वातावरण बघितल्यानंतरसुद्धा मला असं वाटत होतं, एक जीवामध्ये धाकधूक होती की आपण इथे काम करू शकतो की नाही. पण असं घडलं की ज्या वेळेला मला रुजू व्हायचं होतं त्याच वेळेला नेमकं मी आजारी पडले आणि मला तर असं वाटत होतं की एकदा आपण शब्द दिला आहे तर आपण त्याच दिवशी त्याच ठिकाणी उपस्थित असायला पाहिजे. आणि सिस्टरनी मला ज्या दिवशी अपॉइंटमेंट दिली होती येऊन भेटायला सांगितलं होतं आणि त्याच्याबरोबर आदल्या दिवशी मी झाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. पण माझ्या मनामध्ये जिद्द होती किंवा एक आपल्यावर कोणीतरी विश्वास दाखवला आहे तर तो विश्वास आपण सार्थ केला पाहिजे हे कुठेतरी मनात होतं. आणि म्हणून मी मॅडमना सांगितलं आणि झाटिया डॉक्टरना सांगितलं मॅडमना की मला थोड्या वेळाकरता का असेना आज मला त्या शाळेत बोलावलेलं आहे, पुस्तकं घेऊन जायला सांगितलेली आहेत आणि त्याच्यामुळे मला थोडा वेळ का होईना, अर्धा तास का होईना मला शाळेत जाऊन यायचं आहे. अक्षरशः सलाईनची सुई हातात होती माझ्या आणि मी पुस्तकं घेण्यासाठी शाळेमध्ये गेले होते.
त्यानंतर कारण मला माझा शब्द पाळायचा होता, कुठेतरी पहिल्यांदाच माझी सुरुवात होत होती आणि मला असं वाटत होतं की ज्यांनी कोणी माझ्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वास आपण सार्थ करून दाखवायला हवा. आणि मी त्या ठिकाणी शाळेत गेले, पण सिस्टरनी मुख्याध्यापक म्हणूनच नाही, मुख्याध्यापिका म्हणूनच नाही, तर शाळेतील माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मला मोलाचं सहकार्य केलं आणि त्यामु त्यामुळेच कदाचित असेल की आज अठरा वर्ष मी तिथे यशस्वीपणे काम करू शकले.
हां, ह्या दरम्यान एक प्रसंग असा की तो तुम्हाला तो काय होता तो एक विचार, कारण तुमच्या एकदा कोणीतरी तुम्हाला मोबाईलवर तुमचा इयत्ता आठवीतला निबंध, इंग्लिशमधला निबंध तुम्हाला पाठवलेला होता, म्हणजे अठ्ठ्याण्णव सालचा निबंध तुम्ही दोन हजार बावीस साली पाहिला होता. मग तो प्रसंग कसा होता? मनवाडकर सर, रेकोबा हायस्कूल, ते तेच शिक्षक होते तुम्हालाही आणि तो त्या मुलाला पण तेच होते असतील. मग हा प्रसंग त्यावेळी काय वाटलं? तो निबंध, आपला निबंध पंचवीस वर्षाचा एक असा एक व वस्तुपाठ म्हणून दाखवला जातोय, इतरांना दाखवला जातोय, तो तेव्हा कसं वाटलं?
बऱ्याच वेळेला शिक्षक म्हणून आपण मुलांना मार्गदर्शन करत असतो, पण असं एकदा घडलं की माझ्याच शाळेत मी शिकवणारा माझा विद्यार्थी माझ्या एका शिक्षकांकडे, माझ्या माजी शिक्षकांकडे शिकवणीसाठी जात होता, ट्युशनला जात होता आणि त्याच्या मोबाईलवरनं एकदा मला एक माझाच निबंध आला. मग मला समजेना की खाली माझं नाव लिहिलं आहे, माझं अक्षर आहे आणि हा निबंध या मुलाला कुठून मिळाला. म्हणून मी लगेचच त्याला फोन केला आणि विचारलं की हा माझा निबंध तुला कुठून मिळाला, कारण त्यापूर्वी मला माहीत नव्हतं की तो त्या शिक्षकांकडे जातोय किंवा शिकवणीला जातोय, असं याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. तर त्याने मला सांगितलं की टीचर, हा तुमचा निबंध आहे ना, हा मला मनवाडकर सरांनी दाखवला. तर मी म्हटलं की तुला कसा काय मनवाडकर सरांनी दाखवला? त्यावर त्याचं असं म्हणणं होतं की मी त्यांच्याकडे इंग्लिशसाठी ट्युशनसाठी जातो. आता मला एवढं भरून आलं की अरे एवढ्या वर्षानंतर, जवळपास मी आठवी नववीत लिहिलेला निबंध आज एवढ्या वर्षांनी म्हणजे जवळपास वीस पंचवीस वर्षानंतर जवळपास मला तो बघायला मिळाला आणि खूप अभिमान देखील वाटला की आपण मुलांना घडवत असताना, मुलांना आपण मार्गदर्शन करत असताना आपणही कुठेतरी निबंध स्पर्धेमध्ये, वक्तृत्व स्पर्धेमध्ये खूप छान होतो, खूप नंबर मिळवलेले होते आणि याचा देखील अभिमान वाटला. आणि असं देखील वाटलं, त्या शिक्षकांबद्दल देखील कृतज्ञता वाटली की एवढी वर्ष होऊ नये त्यांनी माझा तो निबंध जपून ठेवला होता. याबद्दल देखील मला खूप अभिमान वाटला की आणि कृतज्ञता देखील सरांविषयी वाटली.
मनवाडकर सर एक इंग्लिशचं तत्व रेकोबा हायस्कूलचे शिक्षक होते आहेत आणि आता ते सेवानिवृत्त झालेले आहेत, पण इंग्लिशमध्ये व्याकरणामध्ये एक आघाडीचं नाव, खूप मोठं नाव इंग्लिश व्याकरण शिकवण्यामध्ये. आता त्या ओघाओघांनी आपल्या ह्या इथे नारीरूपेण संस्थेत एका विद्यार्थिनीकडून आलं आहे आणि जी विद्यार्थिनी आता विद्यार्थी घडवते आहे, मग मनवाडकर सरांना निश्चितच आनंद होईल याही गोष्टीचा. आता आपण जेव्हा स्वाती हळदणकर मग आता एक शिक्षिका म्हणून चांगल्यापैकी बस्तान बसलेलं होतं. वर्ष दोन वर्षामध्येच स्वाती टीचर या मालवणमध्ये किंवा स्वाती टीचर या आता परिचयाच्या झालेल्या होत्या. मग स्वाती हळदणकर या भूमिकेत जेव्हा जाताना म्हणजे लग्नाच्या दरम्यान हळदणकर म्हणून परिवारात जेव्हा जा गेले तेव्हा रेवंडकर ते हळदणकर हा जो स्थित्यंतर होता, हा जो थोडासा बदल होता, तो बदल कसा होता?
खरं तर मलासुद्धा माहेरी मोठ्या कुटुंबामध्ये किंवा माणसांमध्ये वावरण्याची सवय होती. पण ज्यावेळेला पहिल्यांदा माझं दोन हजार तेरा साली लग्न झाल्यानंतर मी सासरी आले, मे महिन्याचा मे महिना असल्यामुळे आमचं लग्न मे महिन्यामध्ये झालेलं असल्यामुळे घरातील आमचं शेवटचं लग्न म्हणजे आमच्या घरातील शेवटचं लग्न असल्यामुळे घरातील सगळी अगदी कुटुंबातील सगळी झाडून पुसून सगळी माणसं लग्नाला उपस्थित होती.
तुमच्या पिढीतलं शेवटचं लग्न?
आमच्या घरातलं म्हणजे आमच्या हां आमच्या घरातलं म्हणजे काकांच्या मुलांची वगैरे लग्न व्हायची बाकी आहेत, पण आमच्या घरामध्ये नणंद आणि माझे मिस्टर अशी दोनच भावंडं.
हा, पिढी पिढी असेल.
नणंदेचं लग्न मुंबईला झालं होतं आणि आमचं लग्न मालवणला गावी होणार होतं आणि तेही मे महिन्यामध्ये, त्यामुळे सगळीजणं नातेवाईक आले होते. माझ्या मिस्टरांना एकूण सात आत्या आणि चार काका आणि चुलत चार पाच चार पाच चार पाच अशी भावंडं म्हणता म्हणता अनेक माणसं घरात होती. मग त्यांची मुलं आणि ह्या सगळ्या गोतावळ्यात मला लग्न झाल्यानंतर समजायचंच नाही कुणी कोणाला बोलवायला सांगितलं की की कुठल्या आत्याला बोलवायचं आहे, कुठल्या कोणाला सांगायचं आहे, काकीला कुठल्या सांगायचं आहे, त्यांची नावं मला आठवणीत ठेवताना जरा माझी धमचाक व्हायची. पण कालांतराने नावं पाठ झाली, कालांतराने मी त्या कुटुंबामध्ये रुळले आणि जसं मेमध्ये सगळी माणसांची गोतावळा होता तो जसा कमी व्हायला लागला तसं असं झालं की आम्ही घरात इनमिन फक्त तीनच माणसं राहिलो आणि घरी अशी काही सवय नव्हती. सासूबाई, त्यातही असं होतं की सासूबाई एस टीमध्ये कामावर होत्या आणि त्या सकाळीच कामावर निघून जायच्या, मिस्टर कामाला निघून जायचे आणि घरात मी एकटीच असायचे. मग मला प्रश्न पडायचा की मी आता काय करू नक्की, असं व्हायचं. पण कारण सासूबाई सकाळी जायच्या, दुपारी यायच्या, जेवायच्या, परत लगबगीने निघून जायच्या आणि संध्याकाळी एकदम घरी यायच्या. मग संध्याकाळी घरी आल्यानंतर मग सगळ्या कामामध्येच वेळ जायचा. कधी एकदा जून सुरू होतो आणि शाळा सुरू होते असं मला व्हायचं. तरी शाळा सुरू झाल्यानंतरही असं व्हायचं की आम्ही दोघी घरी सकाळी शाळेत बाहेर पडताना एकाच वेळेला साधारणपणे बाहेर पडायचो आणि त्यामुळे मिस्टरांच्या ड्युटी ॲडजस्ट करता करता किंवा त्यांच्यासाठी सगळं घरू घरी करून ठेवताना अगदी अक्षरशः आमचं आठ वाजायच्या अगोदर घरात सगळा स्वयंपाक तयार असायचा. हे सगळं आवरूनच बाहेर पडावं लागायचं कारण मिस्टरांच्या कामाच्या वेळा निश्चित नसायच्या आणि त्यामुळे ही सगळी तारेवरची कसरत व्हायची. पहिले थोडे दिवस मला त्याचा थोडाफार कसरत झाली, पण त्यानंतर आपसुकच सगळं अंगवळणी पडलं आणि त्यामुळे नंतर त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास मला झाला नाही. तर मला असं वाटतं की जर समजा आपण एखादी गोष्ट स्वीकारली तर त्याचा आपला कुठ आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. आपण ते सहजपणे करू शकतो. फक्त प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन सकारात्मक असायला हवा.
संदीप हळदणकर, तुमचे पतिराज, हे ही रेवणकरांची ड्युटी, वस्तीची गाडी मुक्काम मुक्कामालाच घेऊन गेले ते पूर्ण हळदणकरांकडे. आणि हा जो तो आता प्रसंग सांगितला हा खूप मोठा प्रसंग अत्यंत सहजपणे उलगडून सांगितला आहे, कारण इथे कुटुंबातल्या कुठल्याही गोष्टीला गृहपाठ असा देता येत नाही, हे करून जायचं आणि मग तिथे ओळखी, कारण त्या त्या संदर्भाने नववधूला ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तिथे बघाव्या लागतात, आपण शिकाव्या लागतात, जाणीवेतून शिकाव्या लागतात. आणि हा भारतीय संस्कृतीचा एक खूप मोठा भाग आहे आणि जो एक सशक्तता आहे ती की जी माणसं जोडणं, कुटुंबातली माणसं ही कुठेतरी आपल्या सगळी जी जोडलेली असणं. खूप छान सांगितलं तुम्ही. आता आपण समारोपाकडे जेव्हा येतोय तेव्हा तुम्हाला आता अठरा म्हणजे दोन दशकं आता तुम्ही आहात शिक्षकी सेवेत, मग या दरम्यान आलेले अनुभव असतील काय पूर्ण जे आहेत किंवा आता जी प्रगल्भता आलेली आहे, मग आताच्या नवीन शिक्षिका हो होऊ इच्छिणाऱ्या ज्या आहेत, मग जे किंवा जी म्हणजे जे इतके जण पाहणारे असतील की ज्यांना शिक्षिका किंवा शिक्षक व्हायचं आहे, त्यांना तुमचा एक संदेश काय असेल?
खरं बघायला गेलं तर आजकाल ही जी मानसिकता आहे शिक्षण क्षेत्रामध्ये जाण्याची, तीसुद्धा बदलत गेलेली आहे. एवढंच नाही तर आज शिक्षकापुढे बऱ्याच बरीच आव्हानं आहेत. आज वेगवेगळ्या प्रकारच्या तंत्रज्ञानाचा शिक्षकी पेशामध्ये वापर केला जात आहे आणि त्यामुळेच असं वाटतं की विद्यार्थ्यांचा असेल, पालकांचा असेल, समाजाचा असेल, शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. पण तरी देखील हे सगळे बदल जर का आपण सकारात्मक दृष्टिकोनातून स्वीकारले आणि आपला हे जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे सर्वांगीण विद्यार्थ्यांच्या विकासाचं, त्याचं उद्दिष्ट जर का आपण समोर ठेवलं आणि विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न केला तर आपण नक्कीच ह्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो असं मला वाटतं.
हां, खूप छान स्वातीजी, तुम्ही तुमचा वेळ दिलात, नारी रूपेण संस्थितामध्ये प्रेक्षकांशी संवाद साधलात आणि आपल्या Aapli Sindhunagari News चॅनलशी तुम्ही एक वेगळ्या प्रकारे जोडलेले आहातच, पण आता प्रेक्षकांशी एका वेगळ्या प्रकारे आणखीन जोडल्या गेल्यात. तुम्हाला तुमच्या रेवणकर कुटुंब आणि हळदणकर कुटुंब या दोन्ही कुटुंबांना आणि तुम तुम्हाला तुमच्या शैक्षणिक प्रवासासाठी, शिक्षकी पेशाच्या प्रवासासाठी प्रेक्षकांच्या वतीने, माझ्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद. आज आपण मला असा अभिमान वाटतो किंवा अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की तुमच्या नजरेसमोर नारी रूपेण संस्थिता या तुमच्या चॅनलच्या जो एपिसोड आहेत, जी तुमची मालिका आहे, यासाठी तुम्ही माझी निवड केलीत आणि मला माझ्याविषयी, माझ्या कुटुंबाविषयी बोलण्याची संधी दिलीत. माझ्या एकंदरीत बालपणापासूनच्या आत्तापर्यंतच्या प्रवासाबद्दल मला सांगता आलं, बोलता आलं, हे आज तुमच्या माध्यमातून घडलेलं आहे आणि यासाठी मी तुमची ऋणी आहे. धन्यवाद.
आपण जेव्हा म्हणतो की शाळा, शिक्षिका, शिक्षण या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, पण त्या कशा महत्त्वाच्या आहेत ते उलगडून घ्यावं लागतं शिक्षकांकडून. आणि खास करून शिक्षिका ज्या प्रपंचालासुद्धा आपल्या हातभार लावत असतात. अनेक गोष्टींचे जे घट अनेक घटक आहेत की जे त्यांचं बदललेलं कुटुंब, नेमकं त्याचवेळी शैक्षणिक पण ब स्थित्यंतरं झालेली असतात. कुठेतरी शैक्षणिकदृष्ट्या आपण आता सेटल झालो आहे, आपण करिअर सुरुवात होणार, अशा वेळेसुद्धा विवाहाचा पण तोच काळ येतो. आणि अठरा वीस बावीस वर्षापर्यंतचं एक थोडंसं सेटल झालेलं आयुष्य पुन्हा दुसऱ्या एका कुटुंबामध्ये आपल्याला पुन्हा न्यायचं असतं. हा पण एक मोठा भाग असतो शिक्षिकांच्या जीवनातला किंवा कुठल्याही काम करणाऱ्यांच्या जीवनातला, ऑफिस वर्क असेल किंवा कुठलं काम असेल तर ते मग ते शेतीचंही काम का असेल ना, कारण ते दुसरीकडे जाऊन करायचं, आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर, तिथे काय आहेत, माणसं कशी आहेत, तिथे आपण कसे राहून, म्हणजे प्रत्यक्षात कृती केल्याशिवाय पर्याय नसतो. अशा स्टेजमध्ये जे घडतं ते आपण इथे आत्ता आत्ता आपल्याला ते छोटंसं त्यांच्याकडून अनुभवता आलं, ते सांगितलं त्यांनी. नारी रूपेण संस्थिताचा हा एपिसोड आपण पाहिलात. धन्यवाद.